नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? मी पण मजेत. मी दर्शना दर्शना किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त साबुदाणा आणि रताळ्याची खीर. तर आता रताळ्याचे सीझन चालू आहे, उपवाससुद्धा चालू आहेत. तर अशी पौष्टिक अशी मी साबुदाणा आणि रताळ्यापासून खीर बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आज बनवणार आहे मस्त अशी रताळ्याची खीर आणि साबुदाणा टाकून. तर आज गुरुवार आहे, दसऱ्यातला उपवाससुद्धा चालू आहेत, नवरात्र. तर तुम्ही रोज फ्रूट वगैरे खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही असं एक साधं सिंपल असं रताळ पण चालतं आणि साबुदाणासुद्धा चालतो. ज्यांच्या उपवासाकडे असेल तर त्यांना चालत असेल तर ती ही रेसिपी ती सुद्धा ट्राय करू शकता. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी रताळ्याची खीर आणि थोडी साबुदाणे टाकून. तर चला हे तुपामध्ये भाजून घेऊया. बघू शकता हा रुपा रताळ्याचा मी असा खीर छान करून घेतलेला आहे, पण याला धुवून घेणार आहे, पाणी टाकणार आहे. कसं थोडं खिसल्यामुळे थोडं लालसर होतंय. आपलं टोपसुद्धा तापलेलं आहे, यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. आपला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं आहे. माझ्याकडे जे बदाम आणि मनुके आहेत ते मी तळून घेणार आहे. तुम्ही बाकीचं ड्रायफ्रूट असलं तरी तुम्ही टाकू शकता यामध्ये. आणि उपवासाला तर ड्रायफ्रूट चालतातच. मी बदाम आणि मनुके भाजून घेते थोडी तेल तुपावरती. आणि आता रताळ्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे तर नक्की ट्राय करून बघा या रताळ्याच्या खिरीची. आणि उपवासात तर खिचडी खायचं पण कंटाळा येतो, त्यामुळे रताळ्याचा सीझन आहे तोपर्यंत आपली रताळ्याची खीर बनवून घ्या आणि खावासुद्धा उपवासाला, पौष्टिक पण आहे. आता मी काढून घेते, आपलं ड्रायफ्रूटसुद्धा भाजलेलं आहे. थोडंसं तूप घालणार आहे मी, साबुदाणेसुद्धा भाजून घेणार आहे यामध्ये. भिजवलेले साबुदाणे आहेत. आज खिचडी बनवली, आज गुरुवार पण आहे ना, तर मी त्यातलेच थोडेसे काढून घेतले. म्हटलं चला आपल्या मैत्रिणीसाठी आपण ही रेसिपी दाखवू यूट्यूबवरती, तर आपल्या मैत्रिणी बघून बनवतील अशी रताळ्याची खीर. रताळ्याचा खीरसुद्धा घालून घेणार आहे, तो सुद्धा तुपावरतीच भाजून घ्यायचा.
रताळाचा जो किस आहे आपल्याला तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये चला आता मी दूध घालून घेणार आहे. आपलं छान असं परतलं आहे खीस, साबुदाणासुद्धा बघू शकता मस्त असा छान असं परतलेलं आहे. यामध्ये आता मी दूध घालून घेणार आहे. चला यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं, छान मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायचे, कितपत तुम्ही गोड खाता त्यानुसार साखर घालून घ्यायचे, गोड खाता त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्यायची. तर चांगलं मिक्स करून घेऊया. वरून थोडंसं तूप घालून घेणार. यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालणार आहे, थोडंसं केशरसुद्धा घालणार आहे. तर छान मिक्स करून घेऊ. हलवत राहायचं, रताळाचं किंवा साबुदाणे आहेत खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळी येतोपर्यंत हलवत राहायचं. बघू शकता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली. उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती एक पाच मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणे भिजलेलं आहे आणि रताळासुद्धा पटकन शिजतं, तर आपण जास्त वेळ लागत नाही आहे, त्यामुळे स्लो गॅसवरतीच एक पाच मिनिटासाठी आपण शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी ड्रायफ्रूट टाकणार आहे. आपण तुपावरती भाजून घेतलेलं ते घालून घ्यायचं ड्रायफ्रूट. तर स्लो गॅसवरती शिजवणार आहे आणि हलवत राहायचं सतत, नाही तर काय होतं साबुदाणा खाली चिकटण्याची शक्यता असते. आणि खीर पातळच ठेवायचे, थंड झाल्यानंतर खीर घट्ट होते, त्यामुळे थोडं पातळच ठेवायचं खिरीला. बघू शकता खाण्यासाठी आपला साबुदाणा रताळ्याची खीर तयार झालेली आहे, बघू शकता. आणि आपल्याला असंच ठेवायचं आहे, नाही तर थंड झाल्यानंतर काय होईल, जास्ती घट्ट येईल, त्यामुळे मी ह्याच करू शकता आपले खाण्यासाठी खीर तयार झालेले बघू शकता, दाटसरच आले. या पद्धतीनेच आपल्याला खीर ठेवायची आहे, नंतर काय होतं थंड झाल्यानंतर जास्ती घट्ट आहे ना साबुदाणा आपला फुगतो. चला तर मग सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेते. बघू शकता आपली खाण्यासाठी साबुदाणा रताळ्याची खीर तयार झालेली. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.